नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
कवठेमहांकाळ जवळ दुचाकीवरून पडून एक जण गंभीर जखमी. कवठेमहांकाळ शहराजवळील चिंगवाई नर्सिंग कॉलेजजवळ दुचाकीवरून पडून एक जण गंभीर जखमी झाला आहे. रोहन तानाजी शिंदे, वय बत्तीस, राहणार तासगाव, हा अपघातात गंभीर जखमी झाला आहे. काल गुरुवारी रात्री आठ वाजता अपघाताची घटना घडली आहे. रोहन शिंदे हे स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक M H ten D S अठ्ठ्याण्णव सतरा घेऊन जतवरून कवठेमहांकाळ मार्गे तासगावला निघाले होते असे समजते. यावेळी कवठेमहांकाळ शहरापासून पुढे गेल्यानंतर चिंगवाई कॉलेजसमोर मोटरसायकलवरून पडून रोहन शिंदे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तत्काळ कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रोहन शिंदे यांची प्रकृती गंभीर असल्याकारणाने त्यांना पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कवठेमहांकाळ पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी news नेटवर्क.
खुशखबर! मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.